शेगावमध्ये होत असलेल्या ओपन स्पेसमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होताना दिसून येत आहे. एवढेच नाही तर एक ते दीड वर्षा अगोदर तयार केलेल्या ओपन स्पेसमध्ये खेळणी सुद्धा गायब झालेली असून त्याच्याकडे स्थानिक नगरसेवकांचे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. तर शेगाव नगर परिषदेचे मुख्य अधिकारी हे सुद्धा कबुतराप्रमाणे डोळे बंद करून गप्प का बसले आहेत अशी विचारणा परिसरातील वृद्ध नागरिक करताना दिसत.
पाच वर्षा अगोदर शेगावच्या नगर परिषदमध्ये विकासाच्या नावाखाली भारतीय जनता पक्षाची स्पष्ट बहुमताची सत्ता आली. त्यावेळेस त्या नेत्यांनी खूप मोठे वादे केले होते की आम्ही नाना नानी पार्क बनवू. सध्या आम्ही एका पार्कमध्ये आहोत, तेथे आपण पाहू शकता संपूर्ण जे खेळणे आहेत हे जवळजवळ दोन ते अडीच वर्ष अगोदरच बनले होते आणि दोन अडीच वर्षामध्येच यांची काय परिस्थिती झालेली आहे हे आपण पाहू शकता. इवन इथल्या काही लोकांचं असं सुद्धा म्हणणं आहे की येथील खेळणे चोरीला गेले, बसवले नाही. आमच्यासोबत येथील स्थानिक एक व्यक्ती आहेत, त्यांना आपण विचारूया की ह्या कामाचा दर्जा कसा होता, काय इथले खेळणे चोरीला गेले की कसं झालेलं आहे.
तर या गेल्या एक दीड वर्षापूर्वी डेव्हलप झालेली ही ओपन स्पेसची डेव्हलपमेंट झाली. यात सुरुवातपासूनच कामात कुठलाच प्रकारचा दर्जा तर दिसलाच नाही. ते सिमेंट असो, लोखंड असो आणि इव्हन हे पेवर्स ब्लॉक असो, कालावधी तर भरपूर लागला पण त्यातली डेव्हलपमेंट काही झालेली नाही. आणि आज इथं दिसत आहेत की सर्व खेळणी तुटलेली आहेत आणि काम असं अर्धवट पडल्यासारखं वाटतंय आणि जागोजागी अस्वच्छता आहे. इथल्या स्थानिक नागरिकांनी प्रतिनिधीकडे काही तोंडी तक्रारीसुद्धा केलेल्या आहेत, पण ते सुद्धा कानडोळा करून काही दुर्लक्ष करतायत. आणि यातून असं लक्षात येते की नगर परिषद शेगाव नगर परिषद जी स्वच्छ प्रशासन, हिरवेगार प्रशासन आणि नाना नानी पार्क म्हणून जे डेव्हलप करण्याचं हे दिलं होतं तिथं काही दिसत नाही आहे आणि इथं वेगळेच प्रकार दिसत आहेत. आणि खूप मोठा भ्रष्टाचार या ओपन स्पेसच्या डेव्हलपमेंटच्या माध्यमातून झालेला दिसतोय असा आक्षेप बरेचसे लोक घेत आहेत.
जेथे स्वच्छता असावी, जेथे वृद्धांना बसण्याकरता त्यांना मनमिळाव करण्याकरता जागा असायच्या, त्या ज्या जागा आहेत त्या आता राहिलेल्या नाही आहेत. येथे ओपन स्पेसमध्ये आम्ही बघितलंय की बसण्याकरता ज्या खुर्च्या होत्या त्या खुर्च्या सुद्धा तुटलेल्या आहेत. माझ्या बाजूला आता आपण पाहून राहिले की हे एक खेळणं सुद्धा आहे, या खेळण्यावर मी बसतोय, परंतु आपण माझ्याच बाजूला पाहू शकता की इथलं एक जे म्हणजे पाळणा आहे तो चोरीला गेला, हरवला, तुटला, याची कुठेही नोंद नाही. ज्या बसायच्या खुर्च्या आहेत त्या कुठेच नाहीत. जागोजागी फक्त दारूच्या शिशा आणि ग्लासेस याच गोष्टी येथे दिसून येत आहेत. म्हणून एक वेळा परत असं म्हणावं लागते की अधिकारी जो कबुतराच्या प्रमाणे डोळे बंद करून बसलेला आहे तो कधी जागृत होईल.
शेगावचे मुख्याधिकारी या गोष्टींकडे लक्ष देतील काय?
विकासाच्या मुद्द्यावर मागील निवडणुकीत भारतीय जनता पक्षाची बहुमतांनी सत्ता नगर परिषदेमध्ये आली. नाना नानी पार्क बनवण्याच्या नावाखाली खूप मोठा निधी या ओपन स्पेसमध्ये विकास कामाकरता मंजूर करण्यात आला, परंतु स्थानिक पातळीवर होत असलेल्या कामाचा दर्जा हा अतिशय निकृष्ट दिसून येतो. काही लोकांनी तर या ओपन स्पेसमध्ये विकास कामांना थांबवण्यात यावे अशी निवेदन सुद्धा नगर परिषदेला दिलेली आहे, परंतु सत्ताधाऱ्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आपली मनमानी कामाचा प्रकार सुरू ठेवलेला आहे. संतनगरीचे मोठे दुर्दैव हे सुद्धा आहे की विरोधक सुद्धा गाढ झोपेत आहेत. काही दिवसा अगोदर सामाजिक कार्यकर्ता विजय यादव यांनी एका ओपन स्पेस सौंदर्यीकरणाकरता नगर परिषदेला मागितले होते. यात त्यांनी आत्मदहन करण्याचा सुद्धा इशारा दिला होता, परंतु सत्ताधाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. आता विकास कामे होत आहे तेथे कसल्याही प्रकारचे इन्स्ट्रुमेंट, कामाचा दर्जा, ठेकेदारांच्या नावे किती लक्ष रुपयाचे काम आहेत याचे फलक सुद्धा दिसून येत नाही. त्यामुळे कामामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे असे स्थानिक लोकांचे मत आहे. कारण ही ओपन स्पेस आता फक्त ओली पार्टी करिता ओळखल्या जात असून प्रत्येक जागेवर खेळणे आणि बसण्याच्या खुर्च्या तुटलेल्या आहेत. शिवाय दारूच्या शिशा आणि चुलीची लाकडी तेथे नजरेस पडतात. महत्त्वाची गोष्ट ही की काही काळापूर्वी निकृष्ट कामामुळे शेगावातील काही कंत्राटदार ब्लॉक लिस्टमध्ये टाकण्यात आले होते, तरी सुद्धा त्या कंत्राटदारांना ही ओपन स्पेसची कामे दिली गेली. त्यामुळे होत असलेल्या कामाचा दर्जा कसा असेल समजून घेण्यासारखे आहे.
तर मला वाटते कुठल्याही कामाला करत्या करण्याच्या पूर्वी एखाद्या परीक्षकांचं, निरीक्षकांचं सगळं सगळं माहितीपूर्ण घ्यावं लागते. इथे तर दर्जा सोडून तर द्याच, पण आता जे स्थिती आहे हीच धोकादायक आहे. एखाद्या लहान बाळाचा प्राण वगैरे जाईल अशाच प्रकारे हे खेळणे झालेले आहे. हे अस्वच्छता हे सगळं कुठल्याही तज्ज्ञाचं रिपोर्ट न घेता सगळे तुटलेले खेळ खेळणे, काय परिस्थिती आता त्या नेत्यांना सांगून पणही काही त्याचा अर्थ नाही आहे आणि अधिकारी हा सुस्त आहे.
महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, शेगाव.